जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ज्या पद्धतीनुसार मी माझे शाक्तपंथाचे गुरु श्री परशुराम नाना आंभोरे यांचं दर्शन आपल्या चॅनलवरती घडवलेलं आहे. माझे लिंगायत अर्थातच जोगती पंथाचे गुरु शिखराप्पा जोगती, हडलगी देवस्थान सौंदती रेणुका यांचंसुद्धा दर्शन मी घडवलेलं आहे. माझे शिवपंथाचे गुरु स्वामी सुभाषचंद्र सरस्वती महाराज हे सध्या कुठे आहेत त्यांचा ठाव पत्ता मला स्वतः नसल्यामुळे त्यांचं दर्शन घडवणं अजून शक्य नाही झालं. परंतु आज मी माझ्या एका चौथ्या गुरुची ओळख करून देणार आहे. हे चौथे गुरु आध्यात्मिक नसून माझ्या कलाक्षेत्राशी निगडीत आहेत. या ठिकाणी माझ्यासोबत आहेत माझी लाडकी, माझी आई, माझी गुरु म्हणजेच माझी लाडाची मम्मी, मम्मीसुद्धा म्हणतो माझ्या गुरूंना मी, त्या म्हणजे रंजनाताई बोरीकर मॅडम, ज्या माझ्या कथ्थक क्षेत्राच्या गुरु आहेत. या मॅडमकडेच मी माझं कथ्थक विशारद पूर्ण केलं. आणि गंमत तुम्हाला सांगतो, मम्मी आई एवढं प्रेमाने यासाठी म्हणतो की जसं शिक्षकाच्या अंगी काटेकोरपणा पाहिजे तो त्यांनी माझा रियाजामध्ये घेतला. पण अनेक वेळेला माझ्याकडे भक्तांची गर्दी असायची, बऱ्याच वेळेला मला क्लासला निघायचं असायचं आणि माझ्या दारामध्ये भक्त येऊन बसलेले असायचे आणि मी फोन करून मॅडमला सांगायचो की मॅडम आज थोडंसं अर्जंट काम निघलंय हं, माझं प्लीज जमणार नाही, मला दुसरा वेळ द्याल का? तर मला त्यांनी केव्हाही कधी विचारलं नाही की तुझं नेमकं काम कुठलं, का तुला मी वेळ दिलेली असताना तू ती वेळ बदलून का मागतोस. मी जेव्हा जेव्हा हट्ट केला तेव्हा तेव्हा त्यांनी तो माझा हट्ट पुरवलेला आहे. आणि जवळपास मी देऊळगाव राजाला राहतो, मॅडम बुलढाण्यामध्ये असतात, मॅडमचे क्लास बुलढाण्यामध्ये आहेत. बुलढाणा ते देऊळगाव राजा जवळपास ऐंशी किलोमीटरचं अंतर आहे. ह्या ऐंशी किलोमीटरच्या दगदगीमध्ये मी जेव्हा जेव्हा मॅडमकडे यायचो, कधी त्या बिमार असल्या किंवा कुठे कामाच्या गडबडीमध्ये असल्या, मॅडम नाटकाची सुद्धा तालीम घेतात, नाटकाच्या तालमीमध्ये व्यस्त असल्या तरी सुद्धा त्यांनी मला रात्रीचे दहा दहा वाजता वेळ काढून कथ्थकचे तोडे शिकवले आणि माझं कथ्थक विशारद ही पदवी पूर्ण करून घेतली. या माझ्या कथ्थक क्षेत्राच्या माझ्या विशारदच्या गुरु आहेत. तर आता आपण मॅडमच्या मुखाने त्यांचा परिचय आणि क्लासबद्दल माहिती सुद्धा ऐकूया.
नमस्कार. आज एक गुरु म्हणून, आई म्हणून, बहीण म्हणून जो काही मला मान माझ्या शिष्याने दिलेला आहे, खरंच मी मी असं समजते की अजूनही मी तेवढी तेवढ्या तयारीमध्ये अजूनही मी नाही आहे, पण खरोखरच मला खूप मोठा मान त्यांनी दिला. कसं आहे की ज्या वेळेला आपण सगळ्या प्रपंचातून वेळ काढून आपण इतक्या लांब जाऊन शिकतो आहे, आणि ती व्यक्ती आपल्याकडे काही अपेक्षेने येते आहे, मग अशा वेळेला त्याची अपेक्षा पूर्ण करणं हे प्रत्येक गुरुचं आद्य कर्तव्य आहे. आपल्या शिष्य शिष्याच्या ज्या काही संकल्पना आहे, ज्या काही त्याच्या डेफिनेशन आहे किंवा कुठल्या गोष्टींचं त्याला कुठे काही शिकायचं आहे, मग अशा व्यक्तीला, अशा शिष्याला खरंच आपण परिपूर्ण केलं पाहिजे, हे आपल्या गुरुचं तर परम कर्तव्य आहे. हे आता आपण पर परंपरेनुसार गुरु आणि शिष्य ही जी संकल्पना आहे ही आपण खूप आधीपास आधीपासनं पाहतो आहे. आणि एक गुरु म्हणून माझं जे कर्तव्य आहे ते मी केलं आणि मुकुंद आंधळेंना मी विशारदची पूर्ण पदवी पूर्ण करून दिली. पण कसं असतं की ज्या वेळेला आपल्याकडे एखादा शिष्य येतो त्याचं समाधान करणं हे गुरुचं कर्तव्य जरी असलं तरी त्या व्यक्तीला अनंत अडचणी असतात. आताचं जग इतकं धावपळीचं आहे, इतके टेन्शन्स आहेत आणि या याच्यामधून जर एखादा शिष्य जर आपल्यापर्यंत इतक्या ऐंशी किलोमीटरवरून येतो आहे, म्हणजे त्याच्या मनातली शिकण्याची जी तीव्र इच्छा आहे, कमीत कमी तेवढी तीव्र इच्छा पाहून तरी आपण शिकलं पाहिजे. आता माझ्याकडे अनेक शिष्य येतात. पहिल्यांदा पालक येतात, विचारतात की मॅडम माझ्या मुलीला किंवा माझ्या मुलाला क्लास लावायचा आहे. आम्ही ठीक आहे क्लास लावायचा आहे, पण हे विच एक वाक्य त्यांचं नेहमीचं ठरलेलं असतं, हे कधी पूर्ण होणार, यांना कधी येणार, कधी येणार, कधी पूर्ण होणार, हे आम्ही अजूनही परिपूर्ण आहोत असं आम्हाला अजूनही वाटत नाही. अजूनही माझी शिक पुढे शिकण्याची इच्छा असते, पण तरीसुद्धा हे कधीही पूर्ण होण्यासारखं नाही. कला ही कधी परिपूर्ण होत नाही. माणूस कलेच्या क्षेत्रामध्ये जर त्याला शिकायचं असेल तर तो शेवटपर्यंत विद्यार्थीच असावा, तरच त्याला ती कला आत्मसात होते. माझं जे कर्तव्य आहे ते मी माझा मुलगा, मी मुलगाच मानलं त्याला, माझा मुलगा म्हणून, माझा शिष्य म्हणून मी माझं कर्तव्य पूर्ण केलं. अजूनही पुढे काही शिकायचं असेल तर मी शिकाय शिकवायला कायम तयार आहे. माझे गुरु आहेत ते पंडित गडीकर सर, नागपूर आहेत, नागपूरचे आहेत. हे माझे कथकचे गुरु आहेत आणि माझे गायनाचे जे गुरु आहेत ते अण्णासाहेब बर्दापूरकर बुलढाणा या ठिकाणचे आहेत. आम्ही ज्या वेळेला यांनी मला सांगितलं की मॅडम माझं जमत नाही किंवा हे कर होत नाही, मी येऊ शकत नाही, त्यावेळेला मी थोडंफार ऑनलाईन पण घेतलं, पण ऑनलाईनमध्ये हा विषय शिकवण्यासारखा नाही. आणि मग मी स्वतः यांनी सांगितलं की या एकदा तुम्ही बघा माझ्याकडचं. मी खरंच जाऊन बघितलं, इतका व्यस्त असतो, इतक्या रांगा लागलेल्या असतात आणि खरंच त्याला बोलायला सुद्धा वेळ नसतो.
मी पाहिलं त्याचं आणि मलाही त्या ठिकाणी खरंच खूप छान वाटलं. देवीच्या मंदिरामध्ये मी ज्यावेळेला गेली त्यावेळेला मला खूप चांगलं वाटलं, प्रसन्न वाटलं आणि खरंच तिथून यायची इच्छा होत नाही. त्याचे शिष्य पाहिले मी, बाप रे बाप, खरंच. आणि माझा मुलगा आज एवढ्या मोठा एवढं मोठं कार्य करतो आहे याचा मला खरंच खूप अभिमान आहे.
आणि मॅडम, जर आपल्याकडे कोणाला क्लास लावायचे असतील, आता मी तर क्लास घेऊ शकत नाही कारण देवीचा व्याप मागे आहे, मग तुमच्याकडे जर यायचं असेल तर आपला पत्ता आणि आपलं शेड्यूल कसं आहे थोडक्यात आपण तेही सांगूया.
माझ्याकडे जर कोणाला क्लासला जर पाठवायचं असेल तर मी एक सहाची एक बॅच असते, म्हणजे शाळा आटपून मुली संध्याकाळी सहाला येतात, सहा ते आठपर्यंत माझ्या बॅचेस असतात. आठच्या नंतर मग मी नाटकाच्या प्रॅक्टिसला जाते. मी राज्य नाट्य स्पर्धेला दरवर्षी असते, एकांकिका स्पर्धांना असते. माझे परत नाटकाच्या काही टूर असतात. तो आठ ते दहाचा वेळ माझा मी तिकडे जात असतो. आणि दुपारच्या वेळेला मात्र जर ॲडजस्ट करता आलं तर मी दुपारच्या वेळेलासुद्धा मुलांना ॲडजस्ट करते. आणि पत्ता माझा इथलाच आहे बुलढाण्याचा, रामनगर कलावैभव या ठिकाणी मी शिकवते. माझं स्वतःचं घर आहे.
तर अशा पद्धतीनुसार या ठिकाणी जसे माझे आध्यात्मिक गुरु तुम्ही बघितले, तशा आज माझ्या कला क्षेत्राच्या ह्या गुरु असणाऱ्या, माझी आई असणाऱ्या यांचा परिचय आज मी करून देत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.